सोलापूर आयुक्तालयाच्या अंतर्गत 1 डिसेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीमध्ये ऑपरेशन मुस्कान ही मोहीम राबवण्यात येत आहे. ॲक्च्युली ही मोहीम जी आहे ती पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्येच राबवली जाते. सोलापूर शहराअंतर्गत पण ती राबवण्यात येत आहे. ऑपरेशन मुस्कान या मोहीमचा उद्देश हा आहे की ज्या लहान मुलं आहेत, मग त्याच्यामध्ये मुलं असतील किंवा मुली असतील, आणि त्याचबरोबर ज्या महिला आहेत, ज्या महिला मिसिंग झालेल्या आहेत किंवा बेपत्ता झालेल्या आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये घरातून न सांगता त्या काही निघून गेलेल्या असतात, काही हरवलेली असतात किंवा काहींचं अपहरण झालेलं असतं, असे जे मिसिंग किंवा ज्यांच्यामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत अपहरणाचे, अशी जी लहान मुलं, मुली आणि महिला यांचा शोध घेणं आणि त्यांचा शोध घेतल्यानंतर ती जी मुलं आहेत ती त्यांच्या पालकांच्या ताब्यात देणं आणि ती मुलं जेव्हा आपण पालकांच्या ताब्यामध्ये देतो तेव्हा त्या पालकांच्या चेहऱ्यावर येणारं जे हसू आहे किंवा जे आनंद आहे त्यालाच मुस्कान म्हटलेलं आहे. किंवा ती मुलं जेव्हा आपल्या पालकांना भेटतात तेव्हा त्यांचा जो होणारा आनंद आहे आणि त्यांचा जो हास्य आहे त्याच्या अनुषंगाने ही ऑपरेशन मुस्कान मोहीम आहे. तर या मोहिमेसाठी आपण जी म्हणजे आयुक्तालयामध्ये आमची AHTU branch आहे, तर ती ब्रँचमध्ये एक PI आहेत, त्याच्यामध्ये 10 कर्मचारी आहेत. प्लस प्रत्येक पोलीस स्टेशनला आपण एक टीम नेमलेली आहे, त्याच्यामध्ये एक अधिकारी आणि 3 कॉन्स्टेबल आहेत. आणि हे स्पेशल ड्राईव्ह घेतला जातो आणि याच्यामध्ये फक्त जे काही हे मुलं अपहरण झालेले आहेत किंवा जे काही मिसिंग झालेले आहेत यांच्यावरच फोकस केला जातो आणि त्यांचा शोध घेतला जातो. या अंतर्गत आता 1 डिसेंबरपासून जवळजवळ 10 डिसेंबरपर्यंत सोलापूर आयुक्तालयामध्ये 130 जणांना आपण या ठिकाणी शोध घेतलेला आहे, 130 जणांचा. त्याच्यामध्ये 25 महिला आहेत, 65 पुरुष आहेत आणि या महिलांच्या सोबत जी काही मुलं ते लहान मुलं घेऊन जातात अशी 10 लहान मुलं मिळालेली आहेत. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे मिसिंग झालेले 29 पुरुष आहेत आणि याच्यासोबतच म्हणजे जेव्हा आपण ज्या अनडिटेक्टेड मिसिंग असतात किंवा 363चे गुन्हे असतात त्याच्यामध्ये आपण शोध घेत असताना हे पथकं शहरामध्ये सुद्धा पेट्रोलिंग करतात आणि शहरामध्ये जी निराधार मुलं म्हणजे जी छोटी मुलं आहेत आणि एकटीच आहेत ती आणि फिरताना दिसतात तर त्यांच्याकडे सुद्धा चौकशी केली जाते. ज्याच्यामध्ये काही भिक्षा मागणारी मुलं असतात मग त्यांना बालकल्याण समितीसमोर हजर केलं जातं आणि मग त्यांना बालगृहामध्ये ठेवलं जातं. अशी आपण 65 म्हणजे बालकांना ताब्यात घेतलेलं आहे आणि बालगृहामध्ये दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याकडे सिद्धेश्वर मंदिराजवळ अशीच दोन मुलं मिळाली. आमची फौजदार चावडी पोलीस स्टेशनची जी ऑपरेशन मुस्कानची टीम होती ती पेट्रोलिंग करत होती आणि त्यावेळेस दोन मुलं तिथं बसलेले होते आणि त्या दोन मुलांच्याकडे चौकशी केली असता असं दिसून आलं की ती मुलं मुंबईमधून या ठिकाणी रेल्वेनं आलेली आहेत आणि त्यांच्या आई वडिलांनी त्यांना अभ्यासाच्या बाबतीत थोडंसं रागावलं आणि त्याच्यामुळं ते घर सोडून निघून आलेले होते. आणि आम्ही जेव्हा त्यांच्या पालकांना विचारलं, त्यांच्याकडून त्या मुलांच्याकडे थोडंसं विश्वासात घेऊन त्यांना प्रेमानं विचारल्यानंतर त्यांनी पालकांचे डिटेल्स दिले. जेव्हा पालकांना फोन केला आणि त्यांना बोलवून घेतलं तर त्याच दिवशी दिंडोरी पोलीस स्टेशन मुंबई या ठिकाणी त्याचा 363चा गुन्हा दाखल होता. तर अशा पद्धतीने या मोहीममधून म्हणजे अगदी 24 तासामध्येच ती मुलं आम्हाला जी आमची ऑपरेशन मुस्कानची टीम आहे त्यांच्या प्रभावी पेट्रोलिंगमधून त्या मुलांना आम्हाला त्यांच्या आईवडिलांना देता आलं. तर अशा पद्धतीनं हे काम चालू आहे. आणि याच्यामधून जर नागरिकांना मी आवाहन करते की या मोहिमेच्या दरम्यानच असू दे किंवा पूर्ण वर्षभरामध्ये सुद्धा जर आपल्याला अशी काही मुलं मिळाली जी निराधार आहेत, एकटीच आहेत, आपल्याला वाटतं की ते संशयास्पद फिरतायत, त्यांच्यासोबत कोणी नाही आहे, तर तुम्ही डायल 112ला कॉल करू शकता, संबंधित पोलीस स्टेशनला सुद्धा कॉल करू शकता. ऑपरेशन मुस्कानला सर्वांनीच या ठिकाणी प्रतिसाद द्यावा असं मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करते. Thank you. Jai Hind.